रामदासभाईंनी केलेल्या आरोपात तथ्य, बाळासाहेब ठाकरेंच्या निधनाविषयी वक्तव्यावर शहाजीबापूंकडून पाठराखण. शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी दसरा मेळाव्यात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर केलेल्या गंभीर आरोपांवर आता राजकीय प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. रामदास कदम यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर त्यांचं पार्थिव दोन दिवस मातोश्रीमध्ये ठेवण्यात आलं आणि त्यांच्या हाताचे ठसे घेण्यात आले असा आरोप केला होता. त्यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. या प्रकरणावर आता माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी प्रतिक्रिया दिली. रामदास कदम यांची पाठराखण त्यांनी केल्याचं पाहायला मिळतं आहे. त्या काळात मी काँग्रेसमध्ये कार्यरत होतो, मात्र ग्रामीण भागात बाळासाहेबांच्या निधनासंबंधी अशा चर्चा सुरू होत्या असं स्पष्ट करत शहाजीबापूंनी रामदास कदमांच्या वक्तव्याला पाठिंबा दर्शवला आहे. माढा तालुक्यात पूरग्रस्तांच्या मदतीसाठी आले असताना शहाजीबापू पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की त्या काळात अनेक ठिकाणी चर्चा होती की बाळासाहेब ठाकरे यांचं निधन नेमकं कधी झालं, दोन दिवस घोषणा का केली जात नाही. काहींनी अंत्यविधीच्या तयारीसंदर्भात अंदाज मांडले तर काहींनी वेगळ्या शक्यता बोलून दाखवल्या. रामदास कदम हे शिवसेनेचे जुने नेते असून त्यांनी उपस्थित केलेल्या शंकेमध्ये तथ्य असू शकेल असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
कालच्या झालेल्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय रामदासजी कदम साहेब यांनी काही गंभीर मुद्दे उपस्थित केले. ही घटना ज्यावेळी घडली त्यावेळी मी आई काँग्रेसमध्ये काम करत होतो. त्यांनी केलेला आरोप हा अत्यंत गंभीर आणि महाराष्ट्राच्या जनतेला क्लेशदायक वेदना देणार आहे. निश्चितपणे मी एवढं सांगतो यात की त्या काळात ग्रामीण भागात आपल्या खेड्यापाड्यातील दोन दिवस अशी चर्चा होती की साहेबांचं निधन दोन दिवसापूर्वीच झालेलं आहे, फक्त काही कारणामुळे जाहीर करायचं राहिले. आणि अफवा अशा असायच्या की ग्राउंडची तयारी ज्या ठिकाणी विधी करायचा आहे तिथं तयारी चालू आहे. काही ठिकाणी अशी अफवा असायची की अजूनही साहेब थोडं दुगदुगी आहे, जिवंत आहेत, अशा आपल्या ग्रामीण भागातल्या त्यावेळच्या चर्चा होत्या. हे मात्र एका बाजूला सत्य आहे.
ज्या अर्थी रामदास कदम साहेबांसारखे एवढे ज्येष्ठ नेते हा आरोप करतात, त्या अर्थी निश्चितपणे त्या ठिकाणी काही तथ्य निश्चितपणे असणे शक्य नाही.
चौकशी झाली पाहिजे.
निश्चितपणे त्यांनी आवाहनच केले चौकशी करा म्हणून कदम साहेबांनी.
दुसऱ्या बाजूला रामदास कदमांच्या पत्नीबद्दल पण परबांनी आरोप केले, जाळलं की जळाल्या, घरापर्यंत.
रात्री मी टीव्हीवर बघितलं, कदम साहेबांच्या धर्मपत्नीच बोलत होत्या. स्टोव्हवर स्वयंपाक करताना त्यांचा पदराला फक्त आग लागली होती, फार काही इजा झाली नव्हती. त्यामुळं कुठला तरी धागा पकडून एका आरोपाला दुसरा प्रत्यारोप या पद्धतीनं परत बोललेत, ह्यात काय परवा ज्या बोलल्यात तथ्य नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.